बघा मित्रांनो, जवल्याची टोपली आता होडीमध्ये उतरायला घेतली. डायरेक्ट इथून आपण किनाऱ्याला जाऊ मग. बरं आहे.
अजित तुट्या या उरी
अजित गॅटलो.
इकडे ना.
प्रिन्सी हाय कर हाय.
ये
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, खूप दिवसानंतर आज आम्ही पुन्हा मासेमारी करण्यासाठी समुद्रामध्ये जाणार आहोत. शेवटच्या व्हिडिओमध्ये मी बघितलं असेल, एक दिवस गेलो आणि पुन्हा मासेमारी आपली बंद होती आणि आता बऱ्याच दिवसानंतर पुन्हा चालू होत. अजित आहे, गॉडविन आहे, रोमी आला आहे, सिमोन आणि प्रिन्स.
जरा पण
मित्रांनो, आपण आता बोटीमध्ये डिझेल पलटी करत आहोत. बघा, रोज एक कॅन लागतो आपल्या डिझेलचा. तीस लिटरचा कॅन आहे हा. म्हणजे फूक मारली ना, हात घट्ट पकडून डिझेल आपोआप पास होतो. आणि खाली मोठी टाकी आहे.
मित्रांनो, आता बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचले आणि नांगर टाकलाय. चला मित्रांनो, आता डोली टाकायला सुरुवात करत आहोत. टाका हळूहळू, घे घ्या ठीक करून सकाळी मांडा बघ. हा वरचेच घे बस. हो मग मग आका बस का बघा मित्रांनो, जवल्याची जाळी आता पाण्यामध्ये टाकते.
मामू जेवतो येते.
चल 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 घे.
गेली मोठी टाकली पाणी टाकली. उभी नाही वाटलं, उभी नाही वाटलं.
चला, शेवटची डोल गेली पाण्यामध्ये. आज अठरा डोली लावल्या. समोर सर्व थर्माकोल आहेत बघा लाईनमध्ये. नाही जाल जाल. मित्रांनो, आता डोली लावून झाल्यात आणि आपण नाश्ता करणार आहोत. थोडा टाइम आपण नाश्ता करून विश्रांती करू. रोमी दादा यांचं जेवण आहे बोंबील फ्राय, अजित आहे, त्याच्यानंतर सिमोन, प्रिन्स. या सर्वांनी जेवायला आपण जेवणार आहोत आणि दीड तास थांबू. आज आपण दीड तास आराम करू, त्याच्यानंतर डोली खेचायला सुरुवात करू.
मित्रांनो, आता जाली खेचायला मी सुरुवात केली. पहिली आपली डोल बोटीमध्ये आता खेचली जात आहे. एका बाजूला गॉडविन आहे, दुसऱ्या बाजूला अजित डोल खेचते. बघा, जालीचा पदर आलेला आहे, डोलीचा पहिला पदर आला आहे. हेटे हेटे पाण्याला प्रेशर खूप आहे. आता आपण हेटी वैली खेचू आणि डोल एकत्र करून बोटीमध्ये घेऊ वरती. आता घ्या, आता घे, चल, चल, चल. बघा मित्रांनो, आता जवला आलेला आहे, जवल्याची जाली घेतो को. काय आलं काहीतरी आलं, भेंडा आलं, भेंडा. बाबा बघा मित्रांनो, पहिल्या डोलीचा जवला. हम्म छोटं लेबूर आलाय, लेबूर. आणि एक
माशाचा
गोलमाशाचं पिल आलाय, गोलमाशाचं पिल पाण्यामध्ये टाकतो का गेला तो निघून. आणि हा आजचा जवला आहे, जाड जवला, मोठे दाणे, मस्त आहे.
हे बघ ते ते पान
मित्रांनो, आता दुसरी डोल आली, दुसरी डोल. आणि त्याचा शेवटचा भाग म्हणजे तिथे जवला गोला बघा, हा जवला खूप कमी आहे. हे पाचशे दाखव.
आला जिवंत.
चल बेटा.
बापरे,
हिला बरायला
दहावी डोल खेचत आहोत आणि एवढूसच जवळ आपला जमा झालेला आहे. बऱ्याच दिवसानंतर आपण आलो आहोत खेचणीला. जिवंत जवला बघा, जवला म्हणजे छोट्या साईजचा एक कोळंबीचा प्रकार आहे. ती कोळंबी नाही आणि जवला जास्त मोठा पण होत नाही, त्याच्यापेक्षा थोडा मोठा होतो आणि तो नंतर मरून जातो. म्हणजे आपण पकडो किंवा ना पकडो, तो आपोआप वाढ झाली की मरून जाईल.
बारा. हम्म.
बघा मित्रांनो जवला आता फक्त पाण्यामध्ये तीन डोली शिरलेल्या आहेत, उरलेल्या आहेत तीन डोली. या तीन डोली सुटल्या की आपण घरी जाऊ. हे सर्वजण काम करताना आपापलं. जवला सुकण्यासाठी सर्वजण घाई करतो कामाची. दोन आता दुपारची वेळ झाले, म्हणजे दीड वाजले, दीड, म्हणून जवला सुकण्यासाठी आपल्याला घाई घाई करायचं. खाली पुरती घे. मित्रांनो आता शेवटची डोल सोडायला घेतले. ही डोल खेचून झाली की आपण घरी जाणार आहोत. आज आपल्या बोटीमध्ये रोमियो दादा आले होते, त्यांची पण मोठी बोटी जातात ते पापलेटच्या बोटीत, पण त्यांना सुट्टी होती, म्हणजे मोठ्या बोटी आता जात नाहीत, त्याच्यामुळे ते आपल्या बोटीमध्ये आले. मासेमारीची आठवण म्हणून आपल्या बोटीमध्ये आलेत. आणि आता ही डोल सोडून झाली की आपण डायरेक्ट घरी जाणार. आता दोन वाजल्यात. चला बघा इकडची मासली उचलून झाले आणि आता जवला उचलायचं बाकी. बघा मित्रांनो आजचा जवला, हा जवला टोटल आठ ते दहा टोपली भरतील एवढाच असणार. म्हणजे आज वाटेल आपल्याला एक एक टोपली येईल, मोजके एक एक टोपला. जा गेलो टांडेलो. बघा एक किलीस आलाय, किलीस.
येऊ यांनाच गाडूनच पाणी
हा
गाडून चार चार गाड्या मारते, चार चार गाड्या मारते.
बघा पापलेट,
एक नंबर पापलेट fish.
पापलेट मासेमारी. चला मित्रांनो, आता आपण मासे निवडायला सुरुवात करू. बोट घरी जाते तोपर्यंत आपल्याला मासे निवडायचे. पाला आणि पापलेट, पापलेट शिदकर लावलंय ते बघा पापलेट आणि पाला दोन्ही मासे खायला एक नंबर लागतात आणि ते मार्केटमध्ये कॉस्टली पण असतात.
पाला
आणि दाताल करली सर्वांना माहितीच असेल, काटे खूप असतात आणि तशी टेस्ट पण भारी असते. टोपल्या की येऊ की एकदा सगळे एकदम रास मारतो.
सगळे एकदम
ऑक्टोपास माकोल एक किलो याचं वजन असेल आरामात, एक किलो वजन होईल, मोठा माकोल. येऊ घे, येऊ टोपलं पालता.
अजित
ती टोपली मधून मला खाली टोपली कोलबी टाक.
प्रिन्स
याचा होता घेत बघ.
बघा ताजी ताजी कोळंबी.
आता मला
बस ना तू.
मित्रांनो आता मासली निवडून झाले आणि आता जवला आपण वाटप करायला सुरुवात करत आहोत. जवल्याची टोपली भरायला घेतल्यात बघा. सिमोन जवला वाटप करतो. बहुतेक हा जवला आहे ना तो दहा टोपली एवढाच असेल. बघा एकदम सफेद जवला, ताजा जवला.
बस जाडू गावलाय घ्या घ्या. आता याला आपल्याला पाणी लावायचं आहे. या जवळला आपण पाणी मारणार आहोत. अजित काय करतेस? मित्रांनो आता आपण जवळेला पाणी लावू. बघा बोटीचा पाईप लावलाय, बोटीच्या पंपाचा पाणी आहे हा समुद्रामधून खेचला जातोय आणि परत तो समुद्रामध्ये जातोय. तर हा पाईप आपण जवळेला पाणी मारण्यासाठी वापरतो. जवल्याची टोपली एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे. आता पाणी लावलं ना की जवल्यामधील सर्व चिखल निघून जाते. चिखल आणि जो जवल्याचा चिपचिपणा असतो तो सर्व पाण्याच्या बरोबर निघून जातो. तर हे चांगलं आहे, म्हणजे गरजेचं आहे. जेवढा आपण जवल्याला पाणी लावू तेवढा जवला सफेद दिसणार आणि सुटसुटीत होणार. सुकल्यावरती सुकल्यावर जवला एकदम सुटसुटीत होतो, एक एक दाना दाना असा वेगळा होईल. बघा जवल्यामधून पाणी निघून गेलं की जवला एकदम हा बघा याला पाणी नाही लावला. सगळे
ते यावरून घेऊ मोठे.
ते यावरून ना ते सगळं यामध्ये जाऊन दे बस.
हा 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 चालेल. बघा मित्रांनो जवल्याची टोपली आता होडीमध्ये उतरायला घेतली.
जरा
डायरेक्ट इथून आपण किनाऱ्याला जाऊ मग. बरं आहे.
अजिता तुटे या उरी न
अजित गॅटलो घे, सामान घेतलंस
गेडो.
ही उरी टाक.
का नाही?
अरे त्याची चोर.
नाही ती या ताईला दरी गेल्यावर सोर
गॅडू तू बस. नाही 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 सोडू नको. गॅडू ठेव. हे काय रेलं?
त्यांना आम्हाला फलत्या द्या तो.
हां चल की.
सर दुसऱ्या होडीमध्ये आपण सर्व मासे निवडले आहेत ते घेणार आहोत. पापलेट, कोलंबी, बोंबील. पाणी होता की पिवाचं पाणी. हे टोपलं घे प्रिन्स, त्याला उभं त्याला टोपलं घे, हे टोपलं घे.
ये टोपलो.
हा हा चला ठेवा. चला मित्रांनो, आता आपण जवला घेऊन चाललो किनाऱ्यावर. मागच्या होडीमध्ये जवला आहे सर्व आणि आपल्या होडीमध्ये पापलेट, बोंबील, मासे. आपला मित्र रोमिओ भाऊ आलता आज बोटला, त्यांची सुट्टी होती म्हणून आपल्या बोटीमध्ये रोमिओ आला होता. त्याच्यासोबत आज मजा आली मासेमारी करून.
काय गेलो बघ.
रवानी मार, रवानी मार. माझाच नाही निघेत.
कितला ना?
ये होते.
प्रिन्सी आय कर आय.
ये लो ये देव. मी कोणाची? बाबा थोडं थोडं का?
बोट घेतलं मी म्हणलं.
काय केलं?
नाही लागेल.